आमदार खासदार निवडणूक झाल्यानंतर येत नाही. लोकसभा होऊन दीड वर्ष झाला, विधानसभा होऊन एक वर्ष झाली, तरी अजून आपल्या आमदार खासदार आपल्याकडे येऊन समस्या किंवा लोकांच्या योजना राबवणं सुरू नाही करत. आणि दुसऱ्या बाजूला नगरसेवक असतात किंवा नगर अध्यक्ष असतात, हे राहतात आपल्याच वस्तीमध्ये, हे राहतात आपल्याच वॉर्डामध्ये, यांचं घर कुठे आपल्याला माहिती आहे, यांचं उठणं बसणं आपल्या बरोबर असतं. आणि जर कोणती समस्या आली तर आपण त्यांच्याकडे जाऊन दोन मिनिटात काम सोडवून घेऊ शकतो. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच सांगतोय की जर आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामधल्या, रोजच्या जीवनामधल्या समस्या आणि प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेला आपले उमेदवार निवडून देणं अतिशय गरजेचं आहे. आणि असं नाही की आपल्याकडे समस्या नाही, समस्या आपल्याकडे भरपूर आहेत. पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, आपल्याच एरियामध्ये बघितली तर नाल्यांची खूप मोठी समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे. आणि जर ह्याच्यावरती हात टाकून काम करायचं असेल तर आपल्याला नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आणणं खूप गरजेचं आहे. आणि